तुम्ही जर बघाल तर याच्यामध्ये फक्त फ्लाय अशी दिसते, सिमेंट कंटेंट किती आहे काय आहे याच्यावर कोणाचंही याच्यावरती नियंत्रण दिसत नाही. ही डी एल सी थिकनेस बघा या ठिकाणी आपल्याला दिसेल, ही जी एस बी, या जी एस बीच्या वरती डी एल सी आहे, ही एक इंच देखील डी एल सी दिसत नाही. ही अशा पद्धतीचं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि संबंधित ठेकेदाराला तिथले अधिकारी, विशेषतः मी हे सांगेन का कार्यकारी अभियंता nitin bhoye हे यांना पाठीशी घालत आहेत आणि त्यांच्या मार्फत त्यांच्या कृपादिष्ट आशीर्वादाने हा रस्त्याचं काम सगळं चालू आहे. हाच रस्ता नाही तर पूर्ण आज बघाल तर तुम्ही डाकिवली फाट्यापासून तर केलठणपर्यंतचे रस्ते जे बनवलेत, पुढे जाऊन हा रस्ता तुम्ही पाणी करा, एक काम काम कंप्लीट झालेलं आहे एका रस्त्याचं, त्या रस्त्याची पण अवस्था ही याच पद्धतीने आहे. डाकिवली आणि हा केलठण रस्ता आज या ठिकाणी चालू आहे काम. या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे बांधकाम मंत्री सुरेंद्रराजे भोसले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नाईक साहेब यांच्याकडे मी आज तक्रार केलेली आहे. हा रस्ता गेल्या नऊ ऑक्टोंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी याचं टेंडर ओपन झालेलं आहे. गेल्या सहा महिन्यापासून हा रस्ता प्रलंबित तसाच होता, काम कोणत्याही प्रकारचं काम केलं नव्हतं. आणि ज्यावेळेस आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता nitin bhoye यांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी एफ डी आर भरला नव्हता. आता न भरल्यामुळं गेले सहा महिन्यापासून हा रस्ता असाच पेंडिंग ठेवला होता. यानंतर आम्ही इथले आमदार शांतारामजी मोरे साहेब यांना यांनी पत्रव्यवहार करून त्यांनी त्याच्या मागे लागून हा रस्त्याचं काम त्यांना चालू करायला सांगितलं. तीन दिवसापूर्वी काम चालू केलेलं आपण आज बघितलं असेल. ह्या रस्त्याला ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे होत होताना दिसत नाही. या रस्त्याची खोदाई कमीत कमी दोन अडीच फूट होणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एक्सकॅव्हेशन केल्यानंतर जी एस बीचा जवळजवळ सहा इंच लेअर आहे, डी एल सीचा चार इंचाचा लेअर आहे आणि जवळजवळ दहा इंच हा कॉन्क्रीट वरचा टॉपचा कॉन्क्रीट आहे. अशा पद्धतीने जवळजवळ वीस इंचाचा या पद्धतीने हा लेअर याच्या या रस्त्यावरती येणार आहे. पण तुम्ही आपण बघितलं असाल तर तिथे बघितलं आपण जी एस बीचे फक्त एक इंच ते दीड इंच तुम्हाला जी एस बी दिसेल, डी एल सी फक्त एक इंच दिसेल. अशा थूकपट्टीचं करण्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. वास्तविक आता तीन करोड पस्तीस लाखाचा हा रस्ता मंजूर आहे. त्यानंतर पुढचा पॅच जवळजवळ अडीच करोडचा रस्ता या ठिकाणी म्हणजे जवळजवळ पाच ते सात करोडचा ह्या रस्त्यासाठी निधी शासनाने दिलेला आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम इथे चालू आहे. खरं म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता भोये यांचं कंप्लीट या भागावरती दुर्लक्ष आहे आणि ते पाठीशी घालतात म्हणून, डिपार्टमेंट पाठीशी घालतात म्हणून या पद्धतीने थूकपट्टी करण्याचं काम करण्याचं काम या ठेकेदारांकडनं होतात. वास्तविक पाहता ह्या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये ठराविक ठेकेदार आहेत का यांच्याकडे तुम्ही बघाल तर सगळी कामं ते करतायत आणि कामं केल्यानंतर थूकपट्टीचं काम करणं कोणत्याही क्वालिटी गुणवत्ता नसलेलं काम हे त्यांनी केलेलं आहे. आता बघितलं असेल आपण का डाकिवली फाट्यापासून दोन किलोमीटर आपण जेव्हा पुढे आलो, रस्त्याचं काम, कॉन्क्रीटचं काम गेल्या वर्षी कंप्लीट झालेलं आहे. आधीमध्ये पॅचेस कंप्लीट करण्याचं काम बाकी आहे आणि ते पण काम बघितलं असेल तर त्या सगळ्या रस्त्याला क्रॅक मारलेत, खडी निघायला आलेलं आहे आणि अशा प्रकारचं काम करून हे अधिकारी या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करतायत. यांच्यावर कोणत्याही प्रकारचा कंट्रोल नाही, कारण मिली जुली भगत ठेकेदार आणि अधिकारी यांच्या मा-, माध्यमातून होत आहे आणि हे सगळे हप्ते ठेकेदार ते सगळ्या अधिकाऱ्यांना पोहोचण्याचं काम या ठिकाणी काही ताल पालघर जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि म्हणून या ठिकाणी या अशा निकृष्ट काम चालू होत आहे. आणि याच बाबीसाठी आम्ही आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यानंतर बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील आणि प-, या जिल्ह्याचे पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब असतील. आपण इथे बघितलं असेल, सकाळी आम्ही इथे येऊन या रस्त्यावरती विरोध दर्शवला, काम बंद करण्यास सांगितलं का जोपर्यंत प्रॉपर काम होत नाही तोपर्यंत याच्या पुढे काम करायचं नाही. इथे येणारे अधिकारी स-, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी येतील, त्यांच्या दे-, अधि-, यांच्या देखरेखीखाली हे काम झालं पाहिजे. त्यानंतर आपण बघितलं असेल का एक इंचाची जी एस बी टाकल्यानंतर आता ही इथे तुम्हाला दिसतंय की आता सकाळपासून आता एक विरोध केल्यानंतर हा जी एस बी टाकण्याचं काम चालू केलेलं आहे. आता इथे टाकलेले जी एस बी तुम्ही तिकडे बघितलं असेल तर एसका खोदाई केलेलं आहे. तर खोदाई ज्या पद्धतीने झाली पाहिजे का सहा इंच ही जी एस बी, चार इंच तुमचं, अं, डी एल सी, दहा इंच आणि दहा इंच तुमचं कॉन्क्रीट, तर या पद्धतीने जवळजवळ दोन फुटाचा लेअर एक्सकॅव्हेशन करून वीस इंच म्हणजे दोन दोन फुटाचा एक्सकॅव्हेशन करून त्यामध्ये हे सगळा प्रोसेस व्हायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही.